मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या, कुणबी नोंदी सापडल्या त्यांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी करत मराठा आंदोलक लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये धडकले होते. सरकारने सुद्धा यावरती निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने एक शासन निर्णय काढून त्यांची मागणी मान्य केली. ही मागणी त्यांनी मान्य केल्यामुळे एकनाथ शिंदेचा सुद्धा जयघोष झाला, मोठ्या प्रमाणात त्यांचं कौतुक करण्यात आलं आणि आता एकनाथ शिंदे हे मराठ्यांचे नेते झाले अशी सुद्धा त्यांच्यावरती एक छाप पडली. पण आता त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे आणि एकनाथ शिंदे यांना विरोध आता होताना दिसत आहे. आज जालन्यातील परतूरमध्ये ओबीसी आंदोलकांनी एकत्र येत त्याचा निषेध व्यक्त केला. तसेच गली गली में शोर है, एकनाथ शिंदे चोर है अशा घोषणा देत त्यांचा पुतळा जाळला. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ओबीसींच्या सोबत गद्दारी केली आहे. ओबीसी समाजाच्या पाठीमध्ये त्यांनी खंजीर खुपसला आहे अशी भावना त्यांनी बोलून दाखवली आणि याचे परिणाम भाजपला आणि एकनाथ शिंदेना निवडणुकीमध्ये भोगावे लागतील असा इशारा सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आला. तर दुसरीकडे मराठा समाजाला सुद्धा या निर्णयामधून काहीच मिळालेलं नाही अशी सुद्धा चर्चा आता रंगू लागलेली आहे. त्यामुळे नेमकं ओबीसींचं नुकसान झालं की मराठा समाजाचं नुकसान झालं हे कळायला मार्ग नाही. पण याचा परिणाम असा झालेला आहे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे व्हिलन ठरलेले आहे. एवढंच नव्हे तर सरकारमधील सुद्धा काही आमदार याच्यामध्ये नाराज झालेले आहे. त्यामुळे आता नेमका याचा परिणाम निवडणुकीमध्ये काय होतो ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शिंदेंनी घेतलेल्या या निर्णयामुळे सरकारला नुकसानच जास्त होताना दिसत आहे. राज्यातील सरकार कधीही अस्थिर होऊ शकतं अशी सुद्धा शक्यता आता निर्माण झाली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागला आहे का? आणि जर तो लागला असेल तर मराठा समाजाचा खरंच फायदा झाला आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.